होय वा, तुम्हाला बाया बघायला जाणं होतंय का नाही की सांगा.
काय ग?
नाही माझी मी जाते बायानो, चालत जाते. मला कोणाचं गाडी नको ना घोडं नको, मला येतं चालायला.
अगं पण कसं करायचं तुला सांगतो, पाऊस आहे काय?
कसं करायचं म्हणजे हो का त्या बाईने काल धिंगाणा केला. आता फरायचं काय करते लक्ष्मी असली, उद्या यायच्या त्या वाटतंय लक्ष्मी तीच ती करते तवर बाया दोन तीन लावते आणि निम्मा खुडत होती ना. आता मी बाजरीन आकुट तुकडं खुडून टाकते, तिला दावती मग आणि एकटा नाही दाव संग घेऊन जाते. आली तर दाव्याच्या ह्याच्यात स्वतः आणते तिला, माघारी गेली पाहिजे.
अगं तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आता काल तर पाऊस भरकळ पडलाय आणि आज अजून सुद्धा पावसाचं वातावरण आहे, सगळं आपल्याला पचकावून बसत.
कशाला पचकाया परत मग हातात काहीच नाही,
कणस पावसात भिजली म्हणजे अजून घोळ व्हायचा.
कंच नाही ती भिजत. अरे बाबा, पाल आहे ती कागदात हात राहिली. तुमचं जेवण तर होय होय म्हणता, जेवण झालं की नको वाटतंय का नाही तुम्हाला? बघ
अगं पावसात
गरम गरम भाकरी कालवून घातली ती तुम्ही हे करताय.
मग गरम गरमच खातो बाय.
परत अशी बाजरीची भाकर सकट खायला मिळायची नाही.
अगं तू हाय, तू हाय म्हणून तर मी हाय पूजा.
हं, बाजरी संपत आली आता. हम्म.
हा तू लाखात एक आहे.
होय लाकड असं फुलवूनच मला एवढा दिवस तुम्ही काढलेला या, असंच फुलवलंय नुसतं
भाकरी काय करते, एक भाकरी गड्यान खाल्ली तर गडा फुगतोय.
गाडा.
मग कशा भाकरी येते नाद करते काय? आता ही संपूस तर बाजरी दुसरी बाजरी येतेच की आता.
ते देत नाही म्हणते ती आता, म्हणून म्हणते आपण केली बाजरी खुलली तर मग आपल्याला बोलायला थोबाड असत.
मग तुझं म्हणणं कसं आहे?
माझं म्हणणं आहे बाया लावून लगेच खुडून टाक.
बरोबर आहे, बाया जर लावली आपण तर ती बाया खोडती आणि जर आडवी आली तर तू हाय जात.
हम्म,
बरोबर आहे, आपल्याला ती खोडायचं मग एकट्या लवकर होत नाही. एक चार पाच बाया लावल्या लगेच होऊन जाय ना का?
मग काय चार पाच बाया लावायच्या.
त्यांना घरातनं बाहेर व्यवस्था झाली पाहिजे बाजरी.
हा. घाल पडली आता. आता लक्ष्मी तिला चार दिवस तर सुचत नाही. आता एकटी करून करून काय करणार? म्हणते बारा वाजल्या, तू बारा वाजणार पण मी तुला कसं वाटतं काय?
आ, बरोबर.
आ, आधी मी करत होते सगळा कुठा करायची एक हो का थांबा
अग ए माझ माझा ऐक, ए मा ए माझा ऐक, ए
बाय सगळं काय म्हणजे काय मी म्हणते अशी म्हणायची
ए माझा ऐक, तू तू येडाफणा केला.
काय करा
आपण थोरला असून लक्ष्मीचा मान आपण घ्यायचा असतो.
अहो लक्ष्मीचा मान काय ते देवा धर्माला जाते ती. आपण का नाही करायचं आहे?
ए तुझं चुकतंय, आपला मान घ्यायचा.
माझं चुकत नाही, त्याचा मान आहे, नवऱ्याचा मान आहे.
ती लक्ष तू लक्ष्मी त्याकडे का बरं दिली आहे?
होय मान आहे. कवा तुम्ही कुठल्या देवाला नेऊन मला टाकला लावा.
महादेवाला नेलं गे, महादेवाला म्हसोबाला.
तुम्हाला कुलदैवत कुठलं माहितीये का?
मग चल खरसुंडीला नेतो.
खर्च तू.
चल नाथ बाबा सिद्धनाथचं दर्शन घेऊन येतो. काय पिले मी असले भेट जाऊ नको.
होय, असं म्हणूनच मोठा केलं या.
एवढा मोठा मी म्हणजे सगळा देव आहे, लक्षात ठेव. दररोज माया पाया पडत जाता.
होय, पाया पडायवर पुण्य केलंय. मला काय धायतो सोन्यान दररोज काय काटा पदाय साड्या जायच्या जणू ती तुमच्या पाया पडत बसते मी.
आता तुझं म्हणणं काय, सोनं घ्यायचंय तुला? तुझी खरी इच्छा सोनं घ्यायची आहे का सांग मला? खरी इच्छा आहे का? असली तर मी आज मसर सोडतच नाही, जातो सरळ डिगीजिरा आणि तुला एकदाच दहा तोळ घेऊन येतो.
आता बोलली असते तुमच्या अंगात बनीर आहे का मला बनीर घालायला आणि बोलायला लागला मी तुम्हाला. हा.
अगं बायकोसाठी काय पण. अगं भाकरी करा आपली. भाकरी किती, एक झाली दीड झाली?
खाली आता दोन केलेल्या त्यातल्या खाल्ल्या दोन तीन, त्यात अर्धे ही एक ही एक, अजून एक करते की चार करते बस झाले.
चांगली भाकरी झाली पाहिजे रगेल.
मग रगीलाच करते मी, काय ही करते काय.
मग आता काय निर्णय घ्यायचा? आज तर ऊन कडक पडलंय पण पावसाची शक्यता आहे. काल पाऊस पडलाय.
पावसाची शक्यता असली तर आता पटाक दिसणं गाडीला किक मारा आणि बाया बघून येतात. येते का नाही
त्यांना सांगतो उद्या यायला एक परवा सांगू
त्यांना म्हणा आमच्या जा भाऊजाईने का नाही बाजरी काढल्या तुम्ही या, मग तुम्हाला मी फुकाट पैसे देतो. अहो गोळ्या दूध पिताय मी तुम्ही दहा वेळा ते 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 तेच गिरवताय मायापाशी.
बरं असं तो
माणसाने जागा व्हावं का इथल्या शेजारच्या?
बर तू जसं म्हणाल तसं.
माझ्या टकोरीत चाललं नाही म्हणून ही आली
पूजा म्हणाल तसं. कसं पूजा म्हणाल तसं,
हम्म.
नाहीतर भाकरी मिळणार नाही तुकडं. पूजाचं ऐकावं लागतंय. पूजाला तर काम होत नाही,
होय, तुम्हीच करून घालताय.
तिला सोनं पाहिजे, तिला भाकरी टाका येत नाही. लय अवघड झालं आता. रोजगार किती झालाय, किती रोजगार आहे, किती झाला सांगाव त्यांना.
साडेतीनशे चारशे.
एवढा असतोय अडीचशे रुपये हजरी.
होय, अडीचशे रुपयाला आता कोण येत या
नाही सरळ बाजारी देऊ आपण मग.
बाजरी तुम्हाला अर्ध ठिकडं व्हायचं आणि त्यांचं अर्ध ठिकडं झाल्यावर काय हरभरा खाल्लं हात कोरड.
अर्ध ठीक होईल.
तुम्ही गेले की धिंगाणा करते दोघं नवरा बायको.
तम- आ-
अहो, मला टेन्शन. तुम्ही जनावर सोडू नका बायांना. तुम्ही खोड म्हणून मला सांगून जाता आणि मी चालले की ते दोघं नवरा बायको तावूनच येते ती माझ्या अंगावर. त्यांना वाटतं आम्ही घराचा राजा जाई जणू.
म्हणून तू एका बुकीत पाडाय त्यांना.
होय, अहो एवढं कुठं मी आई केलंय बघ दिराला हाणायला आणि जावला हाणायला. हा नाही हाणून नाही ही करून अजून माझ्यावरच वाईट आहे सगळी.
बरं असं दे. मी सासऱ्याला बोलवतो.
सास सासऱ्याला फोन लावायचा आहे तुम्ही.
अगं मग दुसरे माणसं येत नाही.
नाही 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 नाही. अव आता भाऊजाई म्हणली त्यांनी वाटून दिलंय, आता त्यांना बोलव की. आता काय करायचं बायांना? नको नको नको, माझ्या आई बापाला तेवढं फोन लावू नका तुम्ही.
अगं लोकाला रोजगार देण्यापेक्षा मग आपल्या खाल्ले काय?
अहो माझ्या आई बाप तिकडे उपाशी मरू द्या. ते तुमच्या दारात आले का गं? द्या मला पाहुणं मला.
न आपल्या माणसाने खाल्लेलं वाईट आहे का?
नको नको नको, तुमची माणसं दुसरी जाणार बाहेर.
अगं भांडणं लागली तर आपल्या मागे येतील की.
नाही बायांनो, माझ्या आई बापाला वाईट करताय का बा?
बरं असं दे.
नाही म्हणले नाही.
मग तुझं म्हणणं काय आता मी पुढे जाऊ का?
तुम्ही बाया बसाय की मागं? मला का मोर जनावराकडे जाताय बायाने.
बरं तू जा जनावराकडे.
आणि तुम्ही खोडा बाजरी बघू तुम्हाला तर कसा भाव खुडून देतो.
पाखरं हाणाय नको म्हणते ती, बाजरी पाहिजे म्हणते ती.
अर्धी अर्धी कंस केलेली ती म्हणतीस लक्ष्मी गेल्यावर तवर पाकच पिशा करते ती. बस बस बोंबलत आता मला.
आपल्या आपल्या हिशाची काढून टाकायची, पिपरणीपर्यंत आपण काढून टाकायची.
आता कशाला इसा आहे? आता इसा नाही, आता ये म्हणाव.
मग
आता काल मला जाऊन दिलं नाही, येच म्हणाव तू आता. तू मला काढून दिला तर बरं आहे ना, तू तुझं बी पाण्यात आणि माझं बी पाण्यात बस बोंबलत दोघीला बी नको.
हा, मग कोणाच नको.
हा मी बी आता अशी अशीच करणार. हिनं मला खुडून दिलं तर बरं, नाही हिला बी नाही खुडून दिलं.
तुला नाही तर मला नाही टाकू तर याला मग.
मग काय
नाटकं लय लावली त्याने. बरं आता मग काय करू, जाऊ गावात.
जाऊ.
आता बे भेटतील की तुला, भेटतील काय भेटतील ती भेटतील. किती सांगू अंदाजे?
अंदाज शंभर एक बाया सांगाय.
एवढ्या कशाला, चार सांगू.
अरे व तुम्ही अव तुमच्या मोरात टकोर आपटून घ्यावं का काय झालंय मला नेमकं? हा?
अगं मग तू सांग ना, एवढ्या चार बाया सांगा, दोन सांगा.
तुम्ही का तुम्हाला कळत नाही का? तुम्ही माझ्यापेक्षा चार पाच जादा खाल्ले ते.
पण मला बाजरी खोडा येते का? किती गोड लागते काय? मी मस्त राखेला माणूस, बाजरी कुठे खोडली मी? चालतंय मग, जातो मी, येतो गावात मग.
जावा बाय.